नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये बत्तीस छातीसाठी आपण मीडियम फिटिंग शर्टची कटिंग करणार आहोत. शर्टचे संपूर्ण मेजरमेंट जे इंचेसमध्ये आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर चला मग शर्टची कटिंग सुरू करूया. हे बघा, अशा पद्धतीने मी पेपर फोल्ड केलेला आहे. कपडा पण असाच फोल्ड करायचा आहे. कपड्याची सव्वाशे बाजू आतल्या साईडला आणि उलटी बाजू बाहेरच्या साईडला असेल. अशा पद्धतीने एक डाव्या बाजूला रेष मारून घ्यायची आहे. या रेषेपासून खालच्या दिशेने उंचीचं माप लावायचे. शर्टची उंची आहे सव्वीस, त्याच्यामध्ये सव्वा इंच ॲड करून सव्वा सात इंचावर एक मार्क करायचं. त्यानंतर खड्ड्याचं माप लावायचं आहे. बत्तीस छातीचा चौथा हिस्सा आठ इंच होतो, त्यातून अर्धा इंच मायनस करून साडेसात इंचावर मार्क करायचं आहे. शोल्डर डाऊन आपल्याला दोन इंच करायचे आणि पोटाचं माप आपल्याला साडेपंधरा इंचावर लावायचे. हे सेम मार्क आपल्याला पुढच्या दिशेने करून घ्यायचे. शोल्डर डाऊन दोन इंच, खड्डा किंवा आर्म होल साडेसात, पोटाची उंची साडेपंधरा आणि टोटल उंची मार्जिन सकट सव्वा सात. पट्टीच्या साहाय्याने याला आपण सरळ करून घेणार आहोत. याला रेषा सरळ करून घेतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, रेषा मारून झालेल्या आहेत. त्यानंतर काच पट्टी आणि बटन पट्टीसाठी दोन दोन इंचाचे मार्जिन सोडायचे अशा पद्धतीने आणि पट्टीच्या साहाय्याने अशी रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याचा मेजरमेंट करायचा आहे. गळ्याचा पाचवा हिस्सा लावायचा आहे. साडे चौदाचा साधारणपणे अडीच इंच पाचवा हिस्सा येतो. मी असं मार्क करून घेतोय आणि इथं बॉक्स बनवून घेतोय. त्यानंतर शोल्डरचं माप लावायचं आहे. शोल्डर साडे चौदा आहे, साडे चौदाचा हाफ करायचा सव्वा सात आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून पावणे आठ इंचावर इथून पावणे आठ इंचावर इथून या पुढच्या दिशेने मार्क करायचा आहे. त्यानंतर पुन्हा शोल्डर आहे साडे चौदा, त्याचा हाफ करायचे सव्वा सात आणि या मार्कवर इथे सव्वा सात इंचावर मार्क करायचे. टाईट फिटिंग शर्ट असेल तर अर्धा इंच अजून कमी करू शकता. इथे अशी रेष मारून घ्यायची आहे. शर्टची छातीचा माप आहे बत्तीस, बत्तीस हाफ सोळा, सोळाचा हाफ आठ इंच, आठ इंच आपल्याला इथून पुढच्या दिशेने इथून पुढच्या दिशेने आठ इंच मार्क करायचे. मीडियम फिटिंगसाठी दोन इंच ॲड करायचे.
लूज फिटिंगसाठी सव्वा दोन इंच आणि टाईट फिटिंगसाठी पावणे दोन इंच ॲड करायचं आहे. इथे मी दोन इंच ॲड केले. त्यानंतर पोटाचं माप, पोट आहे तीस, त्याचा हाफ होतो पंधरा, पंधराचा हाफ होतो साडेसात. इथून पुढच्या दिशेने साडेसात इंचावर मार्क करायचा आहे आणि लुजिंगसाठी इथं पण दोन इंचच ॲड करायचं आहे, म्हणजे मीडियम फिटिंग लुजिंग होईल. तसेच हिपचं माप आहे तेहतीस, तेहतीसचा हाफ होतो साडेसोळा, साडेसोळाचा हाफ होतो सव्वा आठ, सव्वा आठला इथे एक मार्क करायचं आहे या रेषेपासून पुढच्या दिशेने इथं असं, आणि त्याच्यामध्ये पण दोन इंचच मिक्स करायचं आहे. आणि हे सगळे मार्क आपल्याला पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचे आहेत. कर्व पट्टीने अशा पद्धतीने इथं मार्क करायचे आणि डाऊन साईडला अशा पद्धतीने पट्टी लावून मार्क करायचे. इथून वरच्या दिशेने ॲपल कटसाठी दोन इंचवर मार्क करायचे आहे. त्यानंतर इथपर्यंत असं मे-, मोजे मेजरमेंट करून त्याला हाफ करायचं आहे आणि ॲपल कटचा शेप द्यायचा आहे. जिथं हाफ केलंय तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने आर्म होलचा किंवा खड्ड्याचा शेप द्यायचा आहे. आता इथं पाऊण इंच, इथं पाऊण इंच आणि बॉटम साईडला पाऊण इंच असं मार्क करायचं आहे. हे मार्क आपल्याला बॅक कट करताना रेफरन्स म्हणून वापरायचे आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण याला कट करून घेऊया. तर कट होईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर तुमच्या काही अडचणी असतील तर समजत नसेल, काही ॲडवाईस द्यायची असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही फ्रंट आपले कट झालेले आहेत. आता आपण बॅक फ्रंट कट करणार आहोत. बॅक फ्रंट कट करण्यासाठी अशा पद्धतीने कपडा कपडा किंवा पेपर घ्यायचा आहे. इथं आपल्याला टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. हे बघा, टॉप फ्रंटचा जो फ्रंट आहे इथून इथपर्यंत तो मोजायचा आहे. तो किती भरतो आहे? तो भरतो आहे दहा इंच. म्हणून बॅक फ्रंट कट करण्यासाठी दहा इंचावर फोल्ड करायचा आहे. इथं असं दहा इंच मार्क लावायचे आहे, असा दहा इंचाचा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर इथून खालच्या दिशेने अर्धा इंचावर मार्क करायचा आहे. आणखीन एक मार्क करायचा आहे. पट्टीच्या सहाय्याने एक रेष ओढून घ्यायची आहे.
पुन्हा आपल्याला शोल्डरचं माप मोजायचं आहे साडे चौदा, त्याचा हाफ होता सव्वा सात, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून पावणे आठ इंचावर शोल्डरचं मार्क करायचं आहे. त्यानंतर जो आपण टॉप फ्रंट कट केला होता तो असा घ्यायचा आहे आणि या रेषेवर असा जुळवून घेऊन हे बघा इथं वरच्या बाजूला गळ्याच्या आणि खालच्या बाजूला अशा पद्धतीने जे पाऊण इंचाचे मार्क केले होते ते अशा पद्धतीने ठेवायचे. हे बघा याच्यामध्ये पाऊण इंचाचा गॅप आहे. इथं आता आपल्याला लुजिंग लावायची आहे बॅक फ्रंटसाठी. इथं पाऊण इंच मी लुजिंग ठेवत आहे. मीडियम सेट कटिंगसाठी पाऊण इंच लुजिंग खूप होते. अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे आणि हा फ्रंट पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे कट करतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. त्यानंतर वरचा फ्रंट आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि बॉटम साईडला आपल्याला अर्धा इंच वर मार्क करायचा आहे. एक मिनिट, इथून एक इंच सॉरी अर्धा इंच मार्क करायचं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. त्याच शेपमध्ये आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने बॅक फ्रंट पण कट झालेला आहे. हे जे वरचं एक्स्ट्रा दिसतंय अर्धा इंच ते आपल्याला कट नाही करायचं आहे, तसंच ठेवायचं आहे. तर चला आता आपण बाही कट करूया. बाही कट करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला कपडा किंवा पेपर ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला टॉप फ्रंटचा रेफरन्स लागणार आहे. हे बघा इथून पर्यंत जो आर्महोल ठेवलं होतं ते साडेसात इंच होतं. आपल्याला साडेसात इंच किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून फोल्ड करायचा आहे. मी इथं आठ इंच एक्स्ट्रा ठेवून फोल्ड करतोय. हा आठ इंचाचा फोल्ड मी केलेला आहे. त्यानंतर इथून खालच्या दिशेने एक इंचावर असा मार्क करायचा आहे. हे मार्क मार्जिनसाठी आहे. त्यानंतर कपची रुंदी दोन इंच आहे, ते दोन इंच या मार्कवर असे ठेवायचे आणि बाहीची टोटल उंची साडेबावीस होती, ते साडेबावीसवर आपल्याला मार्क करायचे आहे अशा पद्धतीने.
आता पट्टीच्या सहाय्याने आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवून चार इंचावर कॅप हाईट लावायची आहे. आपण छातीचा आठवा हिस्सा इथं कॅप हाईट लावत असतो आणि जर मोठी छाती असेल तर आपण अर्धा इंच कमी करायचा आठवा हिस्सा करून. तर इथं चार इंचावर मी कॅप हाईट लावलेली आहे. इथं दीड इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. इथं किती ठेवलं होतं आपण, साडेसात इंच. ते साडेसात इंचची कॅप हाईटचा मार्क लावला होता त्याच्यावर आपल्याला मार्क करायचे आहे. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला कफचं मार्क करायचं आहे. कफची साईज होती नऊ इंच, नऊ त्याचा हाफ करायचा आहे इथं साडेचार आणि त्याच्यामध्ये मार्जिनसाठी आणि प्लेटसाठी एक इंच ॲड करायचे आहे. तसेच खालच्या दिशेने दोन सूत राहील अशा पद्धतीने ते पट्टी क्रॉस करायची आणि मार्क करायचे आहे. सेफ पट्टीच्या साहाय्याने तुम्ही इथं असा सेप द्यायचा आहे. लूज फिटिंग असेल तर थोडा कमी सेप द्या, टाईट फिटिंग असेल तर जास्त सेप द्या. त्यानंतर इथून इथे असं मार्क करायचं आहे, त्याचा हाफ करायचा आहे आणि पट्टीच्या साहाय्याने ते मार्क अशा पद्धतीने सांधून घ्यायचं आहे. त्यानंतर हे हाफ केलेलं इथून इथपर्यंत पुन्हा हाफ करायचं आहे. तसेच या साईडला पण पुन्हा त्याचा हाफ करायचा आहे. पट्टीच्या साहाय्याने असे सरळ मार्क करून घ्यायचे आहे वरच्या दिशेने आणि इथं खालच्या दिशेने. नवीन शिकत असताना आपल्याला शेप देण्यासाठी ही ट्रिक कामाला येते. आणि इथं असं अर्धा इंच खाली घ्यायचं आहे आणि इथं अर्धा इंच वर घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथं शेप द्यायचा आहे. ह्या अर्धा इंच मार्कपासून हे सेंटरच्या मार्कपासून असं अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. ही डबल बाही असते, अशा पद्धतीने सिंगल करून घ्यायची आहे आणि जो आपण शेप दिलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला शेप कट करून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला होती तशी बाही फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला अर्धा इंचाचा फरक ठेवून पुन्हा आपल्याला शेप देऊन द्यायच घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला अशा पद्धतीने बाही सिंगल फोल्ड करून घ्यायची आहे. हा जो जास्त कर्व आहे तो फ्रंटच्या दिशेने जॉईंट होणार आहे, म्हणून मी इथं असं एफ लिहितो आणि हा जो आहे हा बॅक साईडला जाणार आहे. बॅक साईडच्या दिशेने आपण फ्लँकेट्स बनवत असतो, त्याच्यासाठी आपल्याला इथून अर्धा इंचावर एक मार्क करायचा आहे आणि सेंटर आणि हे अर्धा इंच हाफ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पट्टीच्या सहाय्याने ते सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. सर्वसाधारणपणे साडेपाच इंचावर फ्लँकेटची उंची असते. छाती जर जास्त असेल सदोतीस अडोतीस तर सहा इंचापर्यंत ठेवू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने याला आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बाही कट केलेली आहे. पेपर कमी असल्यामुळे मी एकच बाही कट केलेली आहे. तसं पाहता आपण एकाच वेळेस दोन बाही कट करू शकतो. इथं आपण अशा पद्धतीने जर सिंगल बाही कट केली तर अशा पद्धतीने एकावर एक कपडा ठेवून किंवा पेपर ठेवून दुसरी बाही पण कट करू शकतो. समजण्यासाठी मी एकच बाही कट केलेली आहे. तर चला आता आपण शोल्डर कट करूया. शोल्डर कट करण्यासाठी कपडा किंवा पेपर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. शोल्डरची उंची आहे साडे चौदा, त्याचा हाफ होतो सव्वा सात, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून पावणे आठ इंचावर आपल्याला शोल्डरची रुंदी लावायची आहे. इथं मी सर्वसाधारणपणे आठ किंवा नऊ इंचापर्यंत असा फोल्ड करून घेतो. शोल्डर आहे चौदा, त्याचा हाफ सव्वा सात आणि अर्धा इंच ॲड करून पावणे आठ इंचावर अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहे. तो सेम मार्क वरच्या दिशेने करायचा.
साडेपाच उं साडेपाच शोल्डरची उंची लावायची आहे. साडेपाच शोल्डरची उंची लावायची आहे इथं पण, आणि याचा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर साडेतीन इंच अशा पद्धतीने एक मार्क करायचा आहे. पुन्हा आपल्याला टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपण अडीच इंच लावलं होतं मार्क, अडीच इंच, त्याच्यामध्ये दोन सूत ॲड करून आपल्याला इथं शोल्डरची रुंदी लावायची आहे. सर्वसाधारणपणे पावणे तीन इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे. शोल्डरचे मार्किंग कंप्लीट झालेले आहे. मी याला कट करतो. कट करेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, शर्टसाठी आपल्याला दोन शोल्डर लागतात. एक शोल्डर कट करून अशा पद्धतीने कपड्यावर एकावर एक ठेवून तुम्ही दुसरी पण शोल्डर कट करू शकता. शर्टची कटिंग पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला हे खरंच आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही तुमच्या अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.